सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि हे थोडे धने आहेत, त्याला हळदी कुंकू लागले, त्याच्यामुळे मी आता ते धने लावायला लागली आहे. आधीचे धने आणि कोथिंबीर लावली होती त्या ठिकाणी आता गवत वाढले, म्हणून आधी म्हटलं गवत काढून घ्यावं आणि धने लावायला जागा मोकळी करून घ्यावी. धने हे फोडूनही लावतात, म्हणजे हलकासा वरवंटा फिरवूनही की नाही धन्याचे 2 भाग होतात आणि तसे फोडूनही धने लावतात, पण मी आता आहे असेच धने लावायला लागली आहे. कोथिंबीरीला उगवायला जवळजवळ महिना सव्वा महिना लागतो आणि तोपर्यंत आहे ही आधीची कोथिंबीर संपून जाईल आणि उन्हाळ्याचे दिवस हे कोथिंबीर लवकर उगवतही नाही आणि ह्या धन्यालाही हळदी कुंकू लागले होते, त्याच्यामुळं म्हटलं आता हे लावूनच घ्यावे, ठेवून तर काय उपयोग आहे. उन्हाळा आता चांगला जाणवायला लागला आहे, ऊनही वाढायला लागले आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता ही गायांना पाणी दाखवण्याची वेळ झालेली आहे. 3 टाईम पाणी दाखवतो आम्ही गायांना आणि आता संध्याकाळचं पाणी दाखवून घेते आणि त्यांना खायला टाकायचे. आता वाडं संपलेलं आहे, म्हणजे वरच्या ऊसाची तोड संपलेली, खालच्या ऊसाची तोड चालू झाली की मग वाडं येईल, तोपर्यंत त्यांना आता हे मुरघासच घालायचं आहे. आम्ही जेव्हापासून हा घास बनवतोय तेव्हापासून ह्याच्यामध्ये कल्चर घालायचो, पण ह्यावेळेस आहे की नाही आम्ही मोठं मीठ घातलेलं आहे आणि मोठ्या मिठामुळे ना जनावरांची तहानही वाढलेली आहे आणि त्यांची भूकही वाढली आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे ना आम्ही ना घासामध्ये की नाही मीठच घालणार आहे मुरघासामध्ये. आज दुपारी आमच्याकडे पाहुणे आले होते आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवला होता, त्यातला बराचसा स्वयंपाक शिल्लक आहे, म्हणजे चपाती भाजी आहे, म्हणून म्हणलं आता मसाले भात बनवावा आणि त्यासाठी मी हे तांदूळ काढलेले आणि तांदळात थोडेसे खडे आहेत, त्याच्यामुळे मग निवडून स्वच्छ करून घेतलं आधी तांदूळ आणि लसूण कोथिंबीर सगळं निवडून घेतलं. तांदूळ हे उन्हात वाळवत नसतात, त्यामुळे त्याच्यामध्ये आळ्या वगैरे होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये मोठं मीठही टाकलं जातं आणि कडुलिंबाची पानेही टाकली जातात. तसे धान्य जेव्हा आपण वर्षभरासाठी साठवून ठेवतो तेव्हा त्याच्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकली जातात आणि त्यामुळे ते आळ्या जाळ्या वगैरे होत नाही. आणि जेव्हा आपण तांदळाचा डबा आहे ना, आपण जास्त तांदूळ आणतो तेव्हा उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये वाळवला ना तांदळाचा डबा की त्याच्यामध्ये ना तो चांगला निर्जंतुक होतो आणि मग तांदूळ चांगलं व्यवस्थित राहतं. साठवणुकीच्या तांदळात मिठाबरोबर लवंगाही टाकतात आणि त्यानेही तांदूळ चांगला राहतो. आणि पॉलिश तांदळापेक्षा आपला हातसडीचा घरगुती तांदूळ कधीही चांगला. पण आम्ही आणत होतो घरगुती तांदूळ, पण आता एवढ्यात आणणं बंद झाले. दुकानात जो काय मिळतो तांदूळ तोच आम्ही घेतो. मसाले भातासाठी मी आलं लसूण खोबरं ह्यांची पेस्ट बनवलेली आहे आणि जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि आता हा कांदा तेलात टाकलेला आहे, त्याच्याबरोबर कढीपत्ताही टाकलेला आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडेही टाकलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकली आणि व्यवस्थित हलवून घेतलं.
हे तांदूळ धुवून ठेवलेले आणि आता त्याच्यावरती हे अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि पाहिजे तेवढं मीठ टाकलं आणि ह्या फोडणीमध्ये हे तांदूळ आता टाकलेले. वरून थोडासा घरी बनवलेला गरम मसाला टाकला अर्धा चमचा आणि शेंगदाणे वरतून टाकले. मसाले भातामध्ये आपण ओला वाटाणा, बटाटा आणि आपल्याला पाहिजे त्या घरच्या भाज्या टाकू शकतो, फ्लावर टाकू शकतो. पण आमच्याकडं काय त्या भाज्या जास्त आवडत नाहीत, त्याच्यामुळं बटाटा वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळं मी फक्त आणि वाटाणा माझ्याकडं घरी शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळं मी फक्त शेंगदाणेच टाकलेले आहेत मसाले भातामध्ये. संध्याकाळची जेवणं वगैरे झाल्यानंतर आता दही लावायला लागली आहे आणि मी ह्या आधीच्या पातेल्यामध्ये दही लावत होते, ते पातेलं आता खराब झाले, त्याच्यामुळं आता हा डबा केला आहे दही लावण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मी आता हे दूध कोमट करून घेतलेले आणि अर्धा चमचा विरजण टाकलेले. दूध कोमट करून घेतल्यानंतर दही छान विरजतं आणि चांगलं होतं, त्याच्यामुळे आता हे दूध कोमट करून घेतलेलं आहे आणि पातेलंही म्हणजे डबाही बदललेला आहे. दिवसभर जेवढी भांडी पडतात तेवढी लगेचच्या लगेच इथल्या इथंच घासून घेते, त्याच्यामुळे संध्याकाळी काही जास्त भांडी पडत नाही. आणि मग संध्याकाळी संध्याकाळच्या स्वयंपाकाची आणि जेवणाचीच भांडी असतात आणि ती लगेच घासून घेतली म्हणजे पटकन स्वच्छ होतात आणि आपल्यालाही स्वच्छ वाटतं, कारण सकाळी उठल्यावरती आपल्यालाही मग सगळीकडं पसारा वगैरे आवरलेला असल्यावरती सकाळची कामं पटपट आवरतात. संध्याकाळीच मी जेवण वगैरे सगळं झालं की सगळे कट्टा वगैरे आवरत असते आणि आधीची भांडी मग सगळी लावून घेते आणि त्यानंतर मग आत्ता घासलेली भांडी पाणी निथळायला मग जाळीमध्ये टाकते, त्याच्यामुळे मग ती सकाळी लावली जातात. भांडी घासून झाली की मग नळं वगैरे घासून घ्यायची आणि सिंकही घासून घेतलं की मग सगळं स्वच्छ होतंय. आणि गॅसची भांडी मग सगळी संध्याकाळीच घासून घेत असते. आम्ही बोरचं पाणी वापरतो आणि बोरच्या पाण्यामध्ये क्षार जरा जास्तच आहेत, त्याच्यामुळं रोजच्या रोज जर नाही घासून घेतले तर ते खराब दिसतात आणि सगळे डाग दिसतात, त्याच्यामुळे संध्याकाळी रोज नळ वगैरे घासून घ्यावेच लागतात. किचन कट्टा पुसण्यासाठी आता मी ह्या कापडावरती साबण लावलेला आहे आणि त्याने आता हा पुसून घेते, कारण साबणाने ना तेलकट वगैरे कुठं झालेलं लगेच निघतं आणि दुपारी स्वयंपाकानंतर कट्टा पुसलेलाच असतो, त्याच्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाकही जास्त नसतो आणि त्याने लगेच असं पुसून निघतं लगेच आणि लगेच कट्टाही मग स्वच्छ होतो. कापड एकदा चांगलं स्वच्छ धुवून मग परत त्याच कापडाला थोडासा साबण लावून त्यानेच परत मग गॅसही स्वच्छ असा पुसून घेतला की गॅसही लगेच निघतो आणि तेलकट वगैरे आजूबाजूला जे काय सांडलेलं असेल ते निघून जातं साबणामुळं. आणि आपण पाण्याने लगेच धुवून काढायचं आणि उद्याच्या कपड्यामध्ये धुवायला टाकायचं कापड, म्हणजे मग उद्याच्या कपड्याबरोबर धुतलं जातं आहे. आणि उद्या जेव्हा किचन कट्टा आपण पुसून घेऊ तेव्हा नवीन कापड घ्यायचं. हे माझं संध्याकाळचं क्लिनिंगचं रुटीन असतं.